नमस्कार, जय विश्वकर्मा. विश्वकर्मा सुतार समाज पाऊल पडते प्रगतीकडे असं म्हटलं तरी वावगं नाही. महाराष्ट्रामध्ये विश्वकर्मा कुळ हे कलाकारांचं, निर्मितेंचं या पद्धतीचं हे कुळ आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये विश्वकर्मा सुतार समाजातील अनेक दिग्गज समाज बंधू भगिनी, युवक युवती आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये अनेक प्रकारच्या कलाकुसर करून उद्योग क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि विश्वामध्ये गरुड भरारी घेत आहेत. हे चित्र आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसू लागलेलं आहे. VITA Shri Vishwakarma international trade association meeting Dhule या ठिकाणी संपन्न झाली. या निमित्तानं धुळे येथील विश्वकर्मा सुतार समाजातल्या औद्योगिक प्रगती करणाऱ्या अनेक समाज बांधवांच्या कंपनीला आणि प्रत्यक्ष अनुभूतीला आजची मीटिंग निश्चित उद्याची प्रगतीच्या पंख फुटणारी आहे. ही पंख फुटणारी प्रगती महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत जाऊन पोहोचेल आणि महाराष्ट्रात विश्वकर्मा सुतार समाज आर्थिकदृष्ट्या सर्वांगीण विकसित होऊ शकेल अशा प्रकारचा आशावाद. जय विश्वकर्मा, जय विश्वकर्मा, जय विश्व. सन्माननीय विजय गवळे यांच्या धुळे येथील सिद्धी इंडस्ट्रीजला मान्यवर विटाच्या सर्व मान्यवरांनी भेट देऊन पाहणी केली आणि प्रशंसा केली की अत्यंत उत्कृष्ट पद्धतीची इंडस्ट्रीची रचना आणि कामकाज विजय गवळे यांनी निर्माण केलेलं आहे. सर्वच इंडस्ट्रीजना भेटीदरम्यान विश्वकर्मा सुतार समाज हा सर्वांगीण प्रगतीकरता, मानवाच्या उत्थानाकरता आपल्या कलेचं प्रदर्शन करताना महाराष्ट्रभर दिसून येतो आहे आणि त्याचं कौतुक समाजातून सर्वादूर होत आहे.
फॅन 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 चालू.
माझ्या सर्व उद्योजक मित्रांना प्रथमतः जय विश्वकर्मा. आज धुळ्यावाल्यांनी खूप छान आयोजन केलेलं आहे. धुळ्यावाल्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. अतिशय मेहनत घेतलेली आहे. पहिले सर्व मेहनत घेणाऱ्या उद्योजकांचं मनापासून आणि हृदयापासून खूप खूप सर्व उद्योजकांकडनं धन्यवाद. आता नारायणरावांनी आपल्याला विटाचे उद्दिष्ट पण सांगितलं. VITA कसं काम करणार आहे, विटाचे उद्दिष्ट एक एक आपण कसे इम्प्लिमेंट करतोय. नुसतं उद्दिष्ट ठेवलेले नाहीत, आपण प्रत्येक उद्दिष्ट हे आपण इम्प्लिमेंट करतोय. जवळजवळ चार ते पाच उद्दिष्ट आतापर्यंत इम्प्लिमेंट होत आहे. आज त्याच्यातला एक आपण फॅक्टरी व्हिजिट पण करणार आहोत, म्हणजे आपण प्रत्यक्ष ते करतो आहोत. आपण प्रदर्शनाला पण बँगलोरला जाऊन भेट जाऊन आले आपले काही उद्योजक मित्र, आम्ही दुबईला जाऊन आलो एक सेमिनारला. तर असे वेगवेगळे जे उद्दिष्ट आहेत त्या उद्दिष्टानुसार आपण काम करत आहोत, त्या पद्धतीने आपण पुढे जात आहोत. आता मला विषय आहे, माझा आवडताच विषय मी घेतलेला आहे, मार्केटिंग. नारायणरावांनी प्रॉडक्ट काय काय समस्या आहे त्या सर्व आपल्याला आपल्यापुढे मांडल्या आहेत. तर मार्केटिंग हा विषय जो आहे ना, तो व्यवसायातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण जोपर्यंत आपल्याला आपलं प्रॉडक्ट विकता येत नाही तोपर्यंत त्या बनवलेल्याला काही अर्थ राहत नाही. म्हणजे ते पहिले आपल्याला विकता आलं पाहिजे. कारण मार्केटिंग हा प्रत्येक व्यवसायातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. तर मार्केटिंगमध्ये आपण मार्केटिंग कसं करायचं याच्यातले मी एक एक मुद्दे तुम्हाला सांगतो. जेव्हा आपल्याला आपलं प्रॉडक्ट किंवा आपल्याला आपल्या कस्टमरकडे जायचं असेल तर त्या कस्टमर कस्टमरकडे जाताना आपले कपडे व्यवस्थित असले पाहिजे.
कारण तो आपल्याला जज करत असतो. आपण गे कसं जातो, कसं हे करतो, आपला कस्टमर आपल्याला तो सगळं बघत असतो. तर तो आपले कपडेसुद्धा व्यवस्थित असले पाहिजे. हा मार्केटिंगचा एक पार्ट आहे, लक्षात घ्या. हे किती छोटी गोष्ट आहे, पण मार्क मार्केटिंगचा तो पार्ट आहे. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा समोरच्या व्यक्तीला भेटायला जातो तेव्हा आपण त्याला आपली बॉडी लँग्वेज कशी आहे, आता आपलं हास्य कसं आहे, याच्यावरनं पण तो आपल्याला जज करत असतो. पहिल्या याच्यातच तो आपल्याला समजून घेतो की याच्यावर बोलायचं का नाही बोलायचं, किती बोलायचं. म्हणजे मी माझ्यावरनं एक अनुभव सांगतो. हिंदुस्तान लिव्हरला कॉर्पोरेट हेडला मी सहा महिने अपॉइंटमेंट घेत होतो, मला अपॉइंटमेंटच देत नव्हता. मी कंटिन्यू त्याच्या फॉलोअपमध्ये होतो. अंधेरीला हेड ऑफिस आहे त्यांचं, प्रधान म्हणून साहेब होते, त्यांनी अपॉइंटमेंट दिली. म्हणजे तुम्हाला फक्त सात मिनटं भेटतील. किती मिनटं भेटतील? मला सात मिनिटात माझा बिझनेस सांगायचा आहे त्यांना. तुम्हाला सांगतो मित्रांनो, जेव्हा त्यांच्याबरोबर मी जेव्हा डिस्कशन करायला लागलो, दीड तास तोच माणूस उठला नाही. म्हणजे आपण त्याला कसं प्रेझेंट करतो, त्याची आपल्याबद्दल बरोबरची कुठल्याही प्रॉडक्ट असो किंवा काही टेक्निकल डिस्कशनमध्ये तो कसा गुरफटत घेऊन जायचा आहे त्याला आपल्या प्रॉडक्टबद्दल, ती आपल्यावर असतं. तर ही एक कला असते आपल्याला. त्यानंतर आपण जेव्हा जातो ना मार्केटिंगला, तेव्हा आपण त्याला विकायला आलो हे कधीच हे नाही करायचं. काही चिपकवायला आलं म्हटलं का, मार्केटिंग सेल्स म्हटलं की हा मला चिपकवायला आला बुवा, असं कधीच त्याला भासू द्यायचं नसतं. पहिले त्याचं ऐकून घ्यायचं असतं, तो काय म्हणतो, त्याचे काय प्रॉब्लेम्स आहे. आपण प्रॉडक्ट जेव्हा त्याला द्यायला जातो किंवा काय करायला जातो ना, तेव्हा त्याचे प्रॉब्लेम ऐकून घ्यायचे आणि त्याच्यावर ते सोल्युशन द्यायचं आपल्याला. त्याला जर त्याच्या पेन पॉईंटवर काम केलेला माणूस असेल ना, तो जास्त चांगला वाटतो आणि तो आपल्याला एंटरटेन करतो. हे माझे पर्सनल अनुभव आहेत, कारण मी मार्केटिंग ही माझी हॉबी आहे. तर अशा याच्यातनं एक आहे, जो दिखता है वही बिकता है असं पण म्हणतात. म्हणजे आपण प्रेझेंट जसं करतो तसंच समोरचा घेत राहतो. त्यानंतर मार्केटिंगचे डिजिटल मार्केटिंगचे प्रकार आहेत, पाच ते सहा प्रकार आहेत. त्याच्यामध्ये मी आता सोशल मीडियाचा, व्हॉट्सअपचा वापर मार्केटिंगसाठी खूप चांगल्या पद्धतीने करतो. कसं करतो? बरेच लोकांना टाइमपास मध्ये बरेच लोक पोस्ट करत असतात, पण तुम्ही बघा स्टेटसवर तुम्ही तुमचे फेसबुक आहे बघा, फेसबुकवर सुद्धा तुम्ही चांगल्या पोस्ट करू शकता, कारण फेसबुकवर बरेच लोक बघत असतात आपल्याला. सोशल मीडियावर खूप लोक बघत असतात. मी सांगतो, मी एक लिंक्डइन म्हणून प्लॅटफॉर्म आहे. किती लोक वापरतात लिंक्डइन? अतिशय प्रोफेशनल प्लॅटफॉर्म आहे. लिंक्डइनवर तुम्ही मॅक्सिमम तुम्हाला टॉप मोस्टचे लोक राहतात. अतिशय छान प्लॅटफॉर्म आहे, उद्योजकांसाठी खूप चांगला आहे. माझ्या प्लॅ लिंक्डइनवर सेवन थाउजंड टू हंड्रेड मला कनेक्ट आहे. मला लिंक्डइनवर कमीत कमी आतापर्यंत वीस ते पंचवीस इन्क्वायऱ्या जनरेट झालेल्या आहेत माझ्या लिंक्डइनवरच्या पोस्टवरनं. त्यामुळे लिंक्डइन सुद्धा तुम्हाला एक चांगला मार्केटिंगचा प्लॅटफॉर्म होऊ शकतो. बसल्या बसल्या तुम्हाला कुठंच जायचं नाही, इथल्या इथं धुळ्यात बसून तुम्ही तुमचं मार्केटिंग ऑल ओव्हर वर्ल्ड करू शकता, जगात मार्केटिंग करू शकता. लिंक्डइन हा जगभर आहे, खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे लिंक्डइन. त्यानंतर सर्च इंजिन आहे बघा, गुगल सर्च इंजिन, त्याच्यावरनं तुम्ही तुमचं हे करू शकता. तर अशा पद्धतीने डिजिटल मार्केटिंग झालं. आपण मार्केटिंगच्या रिलेटेड रिलेशन वर खूप काम करू शकतो. रिलेशन, एक माणूस इथून दुसरीकडे जातो, तिसरीकडे जातो, त्याचा कनेक्ट जर राहिला आणि तुम्ही त्याच्या कनेक्टमध्ये कंटिन्यू राहिले तर तुम्हाला तो बिझनेस जनरेट करून देतो. त्याच्याच काय का त्याच्या रेफरन्सने सुद्धा दुसऱ्याकडे जनरेट करून देतो. त्यानंतर आता आपल्याकडे बिझनेस जनरेट करायचे मार्केटिंगचे, आपल्या जसा बिझनेस ग्रुपमध्ये आमचं नाशिक बिझनेस असोसिएशन म्हणून पण एक प्लॅटफॉर्म आहे. बी टू बी म्हणजे मला एखादा आता मागच्या आठवड्यातच म्हणजे पंधरा वीस दिवसापूर्वी एक नरडाण्याला प्रोजेक्ट येत होता, त्यांना कॉन्क्रीट लागत होतं. मी लगेच फोन केला, बापूंचं नाव दिलं, त्यांचा नंबर दिला, दोघांना नंबर शेअर केला. आता पुढचं काम त्यांचं आहे, पण याला झाला बी टू सी बिझनेस. हा मला डायरेक्ट मटेरियल लागणार आहे बापूंचं, तो झाला बी टू बी, म्हणजे मला डायरेक्ट झाला तो. असा सुद्धा मार्केटिंग मधनं बिझनेस होतो. B to C, B to B, म्हणजे मी एखादा रेफरन्स दिला, तो रेफरन्स दुसऱ्याच्या ओळखीचा आहे, पण तो म्हणतो की माझ्या मित्राला असं असं पाहिजे, तर अशा टाईपमध्ये सुद्धा मार्केटिंगचा बिझनेस होऊ शकतो. आता मार्केटिंगच्या रिलेटेड आपलं जर मग म्हटलं तर आपल्या समोर सगळ्यात सुंदर उदाहरण आहे एल आय सी विकणं किती अवघड असतं.
अवघड आहे ना. आपल्या बरोबर आपले जे खजिनदार आहे महेश वाघ, ते सीओटी झाले. सीओटी कशामुळे झाले ते? ते त्यांच्या क्लायंट बरोबर कंटिन्यू टचमध्ये राहतात. त्यांनी मला एक उदाहरण सांगितलं. त्यांचा एक सगळ्यात मोठा क्लायंट होता. त्या क्लायंटला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी, लक्षात घ्या, त्याच्या उंची एवढा त्यांनी बुके नेला. काय केलं त्याने? विचार सुद्धा केला नसेल हो. आता यांना बुके करायसाठी तो बुके बनवणाऱ्याला सुद्धा बनवला नसेल असा. स्पेशल स्पेशल ऑर्डर द्यावी लागली, स्पेशल ऑर्डर द्यावी लागली तर तो काय हाताने घेऊन जाता नाही, त्यासाठी गाडी करावी लागली त्यांना, छोटा हत्ती. बट तो समोरचा माणूस कनेक्ट होऊन दहा रेफरन्सेस देऊ शकतो. म्हणजे तुम्ही हा मार्केटिंग स्किल आहे तुमचं. आता मी आपल्या ग्रुपवर एक ॲप्रिशिएशन लेटर टाकलेलं आहे बघा. नारायणराव बोलले ना की एखाद्या कस्टमरने आपल्याबद्दल चांगलं बोलला कामाच्या रिलेटेड, मी त्यांना सांगतो मला लिहून द्या. काय करून द्या, कारण आत्ता समजा त्यांनी मला सांगितलं त्याची व्हॅल्यू शून्य झाली तिथं. परत तो कोणाला सांगता येणार का मला? मला परागजींनी माझ्याबद्दल चांगलं बोलले बाबा, पण जर परागजींनी मला लिहून दिलं की आनंदराव सूर्यवंशी सूर्या ग्रुपने आमच्याकडे खूप चांगलं काम केलं आणि यांची क्वालिटी चांगली आहे, टाईमलाईन काम झालं, डॉक्युमेंट होतं ना, मी प्रत्येक क्लायंटकडनं असं सर्टिफिकेट घेतो. म्हणून मी आपल्या ग्रुपवर, विटाच्या ग्रुपवर मुद्दाम टाकलं. हा एक मार्केटिंगचा फंडा आहे. तुम्ही असं काम केल्यानंतर तुम्ही हे डॉक्युमेंट कोणालाही दाखवू शकता. आम्ही आता जे एस डब्ल्यू म्हणून कंपनी आहे, त्यांच्याकडे लाइटिंगचं काम केलं आणि मला त्या कंपनीतनं, आपण मुंबईला जाताना हायवेलाच लागते बघा कंपनी जे एस डब्ल्यू वाशिंदला, मला चार लाख रुपये रिपेरिंगचे दर महिन्याला मिळायचे. दर महिन्याला चार लाख रुपये फिक्स होतं. माझे पंधरा एक माणसं असतात, चार लाख रुपये बिल माझं रिपेरिंगचं कायम व्हायचं. मी त्यांना नारायणराव प्रॉडक्ट दिलं, त्यांच्या इलेक्ट्रिकल हेडला सांगितलं हे प्रॉडक्ट लाव, झिरो होऊन जाईल. त्यांनी ते प्रॉडक्ट लावलं, सहा महिने वापरलं, एकही लाईट फेल नाही झाला. मला आउटस्टँडिंग परफॉर्मन्स सर्टिफिकेट दिलं त्यांनी. आता मला सांगा, मी चार लाख रुपयाचा माझा धंदा बुडवला, एकदाच लाईट दिले. मी तुम्हाला सांगतो, मी जे एस डब्ल्यू मध्ये पाच प्लांटला लाईट सप्लाय करायला लागलोय आता.
मी चार लाखाचा धंदा नाही बुडवला, मी पाच कंपन्याचा धंदा जनरेट केला. लक्षात घ्या. आपल्याला काय एखादा, अरे काय तुम्ही चार लाख रुपये तुम्हाला महिन्याला भेटताय ना दोन हजार रुपये लाईट रिपेअरिंगचे, मग कशाला तुम्ही हे करता? तुम्ही त्याच्या मागं तुमचं हे बघा, तो तुम्ही तो बिझनेस दुसरीकडनं जनरेट करताय. आज जे एस डब्ल्यूच्या पॅन इंडिया जवळजवळ पन्नास कंपन्या आहे. माझं टार्गेट आहे की मी पन्नास कंपन्यांना लाईट सप्लाय करणार. पन्नासच्या पन्नास इलेक्ट्रिकल हेडला मी सर्टिफिकेट पाठवलं ते. तर ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये मार्केटिंग मार्केटिंगच्या ह्याच्यात हे करू शकतात. अशा भरपूर आहेत. नारायणरावांचं प्रॉडक्ट आहे.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन, रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व Vita powder.
Cholesterol free, preservative नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क Vishwakarma foods India, M I D C Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस सतरा सहाशे पंचावन्न.